परमपूज्य बाबाजींच्या 34व्या पुण्यस्मरणार्थ जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर या कालावधीत श्रीराम कथा रामायणाचार्य हबब समाधान महाराज शर्मा यांची दररोज दुपारी 12 ते 3 या वेळेत रामकथा संपन्न होणार आहे. या धर्म सोहळ्यात महाजपानुष्ठान, अखंड नंदादीप, नामसंकीर्तन, त्याचबरोबर हस्तलिखित जपा साधना, 108 कुंडात्मक कार्यसिद्धी महायज्ञ यज्ञ, एकनाथी भागवत पारायण या ठिकाणी आयोजित करण्यात आलाय. हा धर्मसोहळा नाशिकमधील प्रसिद्ध असलेल्या कुंभमेळा मैदान तपोवन या ठिकाणी 17 डिसेंबर ते 24 डिसेंबर या काळात संपन्न होतोय. या ठिकाणी रोज सकाळी व संध्याकाळी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा सत्संग संपन्न होणार आहे. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यात आयोजित कार्यक्रमासंदर्भात रामानंदजी महाराज यांनी माध्यमांसमोर अधिक माहिती दिली आहे.
निष्काम कर्मयोगी शिव अवतारी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 34व्या पुण्यतिथी निमित्त परमपूज्य त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा या पुण्य अशा नाशिक नगरीमध्ये होत आहे. 17 डिसेंबर पासून 24 डिसेंबर पर्यंत हा सोहळा संपन्न होईल. काल 17 डिसेंबरला या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि या कार्यक्रमामध्ये मूळ उद्देश तीन आहेत. एक, सर्वांना पुण्याची प्राप्ती व्हावी. दुसरं, अनेकांची व्यसनमुक्ती व्हावी. तिसरं, सगळ्यांना संस्कार दिले पाहिजेत, असे चांगले संस्कार प्रत्येकाच्या जीवनात असावेत. यासाठी या कार्यक्रमामध्ये अनेक उपक्रम आहेत जे जगद्गुरु जनार्दन स्वामींनी सुरू केलेले आहेत. ज्यामध्ये मुख्य उपक्रम आहे अनुष्ठान, ज्यामध्ये या ठिकाणी जवळपास 10,000च्या पुढे साधक हे साधनेत बसलेले आहेत, जे सातही दिवस अनेक व्रतांमध्ये राहून देवाचं नामचिंतन मौन व्रतामध्ये करतात. असे प्रत्येक जणाचे 1.25 लाख जप या ठिकाणी होणार आहेत. असं सगळं मिळून 101 कोटीपेक्षा जास्त नामस्मरण या अनुष्ठान साधनेमध्ये होणार आहे. त्याचबरोबर 108 कुंडी यज्ञ या ठिकाणी होत आहे आणि या 108 कुंडी यज्ञामध्ये हजारो माता भगिनी आणि शेकडो जोडपे हे सहभागी होत आहेत आणि त्यांच्या यज्ञातून सुद्धा देवाचंच नामस्मरण या ठिकाणी केलं जात आहे. त्याचबरोबर अखंड नंदादीप, नामसंकीर्तन, हस्तलिखित जप साधना, अभिषेक आणि भागवत पारायण असे विविध उपक्रमांमध्ये हजारो भाविक भक्त सहभागी होऊन पुण्याची प्राप्ती करत आहेत. या कार्यक्रमाचं नाव जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळा ठेवण्याचं मूळ कारण की या ऐतिहासिक असं 500 वर्षामध्ये जी घटना आज भारत देशामध्ये घडतीये ती म्हणजे अयोध्येचं राम मंदिर आणि त्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा पुढे 22 जानेवारीला होत आहे आणि तो सोहळा या पुण्यस्मरणाच्या माध्यमातून आम्ही साजरा करत आहोत. जोही जप या ठिकाणी पूर्ण होईल, 101 कोटी अनुष्ठानाचा जप असेल, लाखो नामस्मरण यज्ञ आणि इतर उपक्रमातून होईल, ते सर्व जपाचं जे पुण्य आहे ते या राम मंदिराच्या कार्यासाठी आम्ही समर्पित करत आहोत. आणि या ठिकाणी श्रीरामांचं चरित्र एक आदर्श चरित्र आहे, सर्व युवा वर्गाला एक आदर्श आहे. तर सर्व युवा वर्गाने श्रीरामांच्या चरित्राचं आचरण करावं हाही संदेश या कार्यक्रमातून आम्ही देऊ इच्छितो. परमवंदनीय परमपूजनीय शांतिगिरी महाराजांच्या खडतर अशा तपश्चर्येने ह्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, काही कर्नाटकातले साधक आहेत, काही आंध्र प्रदेशचे साधक आहेत, अशा अनेक राज्यातून देखील भाविक भक्त या ठिकाणी साधनेला बसलेले आहेत. आपणही या कार्यक्रमाचा लाभ घ्या.
या ठिकाणी दररोज 24 तास सुरू असलेल्या यज्ञाची श्री कुलकर्णी गुरुजी यांनी माहिती दिली आहे.
सगळ्यांचा उत्कर्ष झाला पाहिजे, सगळ्यांची सुख शांती लाभली पाहिजे, म्हणून विश्वशांतीच्या हेतूने या ठिकाणी 51 ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषामध्ये या ठिकाणी हा यज्ञ संपन्न होत आहे. रोज विशेष हवन या ठिकाणी केलं जातं की भगवान प्रभू श्री रामचंद्रांच्या कृपा आशीर्वादासाठी, त्याचबरोबर अयोध्येमध्ये 22 जानेवारीला होत असलेल्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेला या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याची आठवण म्हणून त्या सोहळ्याच्या बलवर्धनासाठी या ठिकाणी हा बलवर्धन यज्ञ हा सोहळा बाबाजींनी ह्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने ही रामाची भूमी आहे. या ठिकाणी राम काही दिवस राहून गेले, म्हणून या रामाच्या भूमीमधून बल प्राप्त व्हावं या हेतूने बाबाजींनी या ठिकाणी हा यज्ञ आयोजित केला आहे. या यज्ञातून सर्व विश्व शांतीसाठी, सगळ्या जणांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, सगळ्यांचं चांगलं होण्यासाठी हा यज्ञ या ठिकाणी आयोजित केला आहे.
या ठिकाणी स्वागत कक्षासह धर्म सोहळ्यासाठी येणाऱ्या माननीय मान्यवरांचे स्वागत अनोख्या पद्धतीने करण्यात येतं. यासाठी केशव जाधव, तालुका सेवक सिन्नर यांनी देखील माध्यमांसमोर आपलं मत व्यक्त केलं आहे.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु यांचे उत्तराधिकारी श्री श्री 1008 महामंडलेश्वर यांच्या कृपा आशीर्वादाने जगद्गुरु जनार्दन स्वामी यांचे 34वे पुण्यस्मरण या नाशिक नगरीमध्ये तपोवनात सादर होत आहे. जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म संस्कार धर्म सोहळा. या सोहळ्याचं उद्दिष्ट व्यसनमुक्त समाज, आजचे बालक उद्याचे राष्ट्रचालक, ह्या उद्दिष्टाने निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी राष्ट्राला दिशा देण्यासाठी एक व्यसनमुक्त समाज घडावा व राष्ट्राला दिशा मिळावी यासाठी असे सोहळे केले. या सोहळ्यामध्ये काही हजार, 10-11 हजाराच्या पुढे भाविक भक्त जप साधनेमध्ये बसलेले आहे. तसेच लाखो भक्त रोज दर्शन व प्रसाद घेऊन बाबाजींचा आशीर्वाद घेऊन आपल्या घरी जात आहे. असं या सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे एक 5 वर्षाच्या मुलापासून तर 80 वर्षाच्या वृद्धापर्यंत या सर्वांना या सोहळ्यामध्ये आपल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी एक संधी दिली. काही हजार काही लाखो लोकांना बाबाजींनी आज समाजात व्यसनमुक्त केलं आहे आणि या समाजाला एक नवी दिशा दिलेली आहे. म्हणून काही लाखाच्या पुढं 5-25 लाखाच्या पुढं या अन्वय या भक्त परिवार बाबाजींचा आहे. या परिवारामध्ये अनुष्ठान, गोसेवा, ऋषी व कृषी सेवा असे उपक्रम चालले जातात.
जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्यासाठी तपोवनातील पवित्र कुंभभूमीत पुण्यप्राप्तीचा महायोग जुळून आलाय. या धर्मसोहळ्याला महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातून देखील भाविक भक्त या ठिकाणी दाखल झाले. 25,000हून अधिक भाविक या ठिकाणी मुक्कामी आहेत. त्याचबरोबर तर 12,000 भाविक देखील या यज्ञासाठी दाखल झाले आहेत. या ठिकाणी सिन्नर तालुक्यातील सेवेकरांच्या माध्यमातून दररोज हजारो किलो प्रसादांचं वाटप देखील या ठिकाणी केलं जातं. या धर्मसोहळ्यासाठी नाशिक जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील भाविकांनी या धर्मसोहळ्यात सहभागी होत आपली उपस्थिती लावावी असे आवाहन देखील आयोजकांनी केलं आहे. या धर्मसोहळ्यासाठी जय बाबाजी भक्त परिवार महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवेकरी आपल्या सर्वांच्या सेवेत उपलब्ध असणार आहे.
नवीन आणि ज्यांचा पहिला संकल्प करून घेतला जातो व्यसन मुक्तीचा, जो आज सकाळी आपण केला आणि बाबांनी आव्हान केलं.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, नाशिक.